म्हटलं फादर्स डेवर एक कविता लिहू, पण विचार करतीये सुरुवात कुठून करू. पहिल्यांदा बाबा म्हटलं तो दिवस नाही ना, पण नुसतं बाबा बाबा असं काहीसं होते मी उच्चारत. पण त्यातही आनंद किती तो झालेला. लेकीने पहिल्यांदा बाबा शब्द उच्चारलेला. मग ते पहिल्यांदा उभं राहणं, शाळेचा पहिला दिवस, ते कामानिमित्त घराबाहेर पडलेलं पहिलं पाऊल, किंवा वेळेत घरी आले नाही म्हणून लागून राहिलेली ती रुखरुख. भातुकलीच्या चहाची जागा खराखुरा चहाचा कप घेते. खांद्यावर उचलून घेतलं तिला, तिला खांद्या इतकी मोठी होते. आनंद अभिमान असतोच, पण तिच्या भविष्याची चिंता सतावते. लेकीच्या लग्नाच्या काळजीने बाबाची प्रकृतीही खालावते. लेकीला काही कमी पडू द्यायचं नाही हा चंग मनाशी बांधतो. येणाऱ्या प्रत्येक संकटाशी बाबा ताठ मानेनं लढतो. त्याचा राग दरारा कायम असतो, पण लेकीच्या पाठवणीच्या वेळी तोच बाबा ढसाढसा रडतो. लेक माझी मोठी झाली, कोण्या घरची सून झाली म्हणत आपलं सर्वस्व दुसऱ्याच्या हाती सोपवतो. कन्यादान श्रेष्ठदान का म्हणतात हे त्या क्षणी आपण समजतो. नातवंडांशी खेळताना ना बाबा जास्तच भावूक होतो. तुम्ही लहान असताना मला वेळ नाही द्यायला जमलं हे सांगायला मात्र तो कचरतो. आयुष्यभर झटतो बाबा, वेळ म्हणून देता येत नाही. आयुष्यभर झटतो बाबा, वेळ म्हणून देता येत नाही. खंत राहते त्याच्या मनात की मुलं समजून घेत नाही. या फादर्स डेला बाकी काही नको, एक घट्ट मिठी मारा तुमच्या बाबांना आणि सांगा, तू लहानाचं मोठं केलंस, आता आम्ही आहोत तुला सांभाळायला.